आजकाल हृदयविकार आणि हार्ट अटॅकच्या केसेसनं सर्वांना एक भीतीच्या भोवऱ्यात टाकलं. याच्या पाठीमागचं सायन्स काय आहे, हृदयरोग कसा होतो, हे जाणून घेऊया आपण 3D ॲनिमेशनच्या स्वरूपात. तर स्वागत आहे तुमचं आपलं मराठी युट्यूब चॅनल आरोग्य मित्रमध्ये आणि आपण ऐकत आहात विश्वास आरोग्यविषयक गप्पा फार्मसी सोबत. हृदय काम कसं करतं त्याआधी सर्वात प्रथम तर जाणून घेऊया हृदयाचे पार्ट्स कोणते कोणते, हृदयाचे भाग कोणते कोणते. तर पहिला आहे left atrium, right atrium, left ventricle, right ventricle. यामध्ये चार वॉल्व येतात: superior, inferior vena cava, pulmonary artery, pulmonary vein and aorta. आपलं हृदय एक मस्क्युलर ऑर्गन आहे, जो ऑक्सिजन आणि न्यूट्रिशनयुक्त ब्लड हे संपूर्ण शरीरात पंप करत असतो. अशुद्ध रक्त शुद्ध होऊन ते पुन्हा लेफ्ट ॲट्रियम मध्ये येतं आणि तिथून लेफ्ट व्हेंट्रिकल मार्फत ते पूर्ण शरीरात पंप केलं जातं. आपल्या हार्टचे मेन पंपिंग चेंबर आहेत लेफ्ट व्हेंट्रिकल. लेफ्ट व्हेंट्रिकलच्या कॉन्ट्रॅक्शनने ऑक्सिजनयुक्त ब्लड हे ॲओर्टाच्या मदतीने संपूर्ण शरीरात जाते. ॲओर्टा ही शरीरातील सर्वात मोठी धमनी आर्टरी, ज्याला दुसऱ्या खूप आर्टरीज कनेक्टेड असतात, त्यामुळे तो ब्लड फ्लो पूर्ण शरीरात पसरला जातो. याच आर्टरीमध्ये आपली कोरोनरी आर्टरी पण सामील असते, जी स्वतः हार्टला ऑक्सिजनयुक्त ब्लड आणि न्यूट्रिशन सप्लाय करते. आणि हार्ट अटॅकची सुरुवात होते ही याच कोरोनरी आर्टरीमध्ये जमा झालेल्या प्लाकमुळे. कोरोनरी आर्टरीमध्ये हा जमा झालेला प्लाक आर्टरीला आतून अरुंद करतो, ज्यामुळे हार्टला पोहोचणारा जे ब्लडचा प्रवाह आहे तो कमी होऊन जातो. यालाच पार्शल ब्लॉकिंग म्हणून ओळखलं जातं. पण जेव्हा हा प्लग रप्चर होतो, फुटतो, तेव्हा ब्लडचा क्लॉट बनतो, जो लहान झालेल्या ब्लड व्हेसलला आणखीनच आतून लहान करतो आणि तो सडन कम्प्लीट ब्लॉकेज होतो आणि ब्लडचा प्रवाह पूर्णपणे थांबतो. यालाच आपण आपल्या भाषेत heart attack आला असं म्हणतो. आणि हे ब्लड क्लॉटचं बनणं कोरोनरी आर्टरी, म्हणजे जी वाहिनी हृदयाच्या पेशींना किंवा मसलला ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन पोहोचवते, त्याच्या ब्लॉकेजचं हे सर्वात मोठं कारण आहे. त्याचबरोबर कोरोनरी आर्टरी डिसेक्शन म्हणजे रक्तवाहिनीच्या आतील वॉल, आतील लेअर कटून काही प्रमाणात सेपरेट होते आणि तो ब्लडचा प्रवाह थांबवतो. अशा ब्लॉकेजमुळे ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन हे हृदयापर्यंत नाही पोहोचत आणि नाही पोहोचलं की हृदय काम करणं बंद करतं. याच्या व्यतिरिक्त कोरोनरी आर्टरी स्पाझम म्हणजे अचानक सिकुडली जाणं, चोकअप होणं, हे पण एक हार्ट अटॅकचं मेन कारण आहे, जे की ड्रग्ज, स्मोकिंग, अति थंड हवा, उच्च प्रमाणातला तणाव, अति स्ट्रेस घेणं, त्याचबरोबर जास्तीचा व्यायाम, मोठा मानसिक धक्का, यामुळे ब्लड व्हेसल सडनली अचानकपणे आकुंचन पावते. त्यामुळे ब्लडचा प्रवाह कमी होतो किंवा थांबतोय. हार्टसाठी ऑक्सिजन आणि न्यूट्रिशनयुक्त ब्लड घेऊन जाणाऱ्या रक्तवाहिन्यांचा प्रवाह अचानक थांबल्यामुळे मायोकार्डियम कमकुवत होतं. मायोकार्डियम म्हणजे इलॅस्टिक लेअर आहे, जे हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण पावण्यासाठी हृदयाचा एक मेन लेअर आहे. तिथल्या पेशी मरतात, त्यामुळे मायोकार्डियम कमकुवत होतं, त्यामुळे हृदय हे कमकुवत होतं आणि ते हळूहळू हृदय काम करणं बंद करतं. तर हेच कारण आहेत की हार्ट अटॅकच्या वेळी लोकांना श्वासोच्छ्वास वाढतो, छातीत जास्त दुखू लागतं. तेच दुखणं किंवा डिस्कम्फर्ट पुढे जाऊन खांदा, मान, जबडा, पाठीत दुखणं, दात दुखणं आणि कधी कधी हे पोटापर्यंत पण वाढू शकतं.
हे समजून घेतले 3D ॲनिमेशनच्या स्वरूपात. यासारखे आणखी व्हिडिओ आपणास सरळ, साध्या, सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी AROGYA MITRA pharmacist या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.